जरांगे पाटलांनी गोरगरिबांसाठी प्रामाणिकपणे प्रयत्न केले आणि असंख्य विद्यार्थ्यांना कुणबी दाखले वाटप केले. आज ती मुलं शासकीय सेवेत दाखलही झाली आहेत. मराठा जात वैधता प्रमाणपत्र सहा महिने मुदत ही मनोजदादांमुळेच मिळालेली आहे. हे जे मराठा आरक्षण आहे ना, दहा टक्के जे लोक तुम्हाला आरक्षण मिळालेलं आहे, आपल्याला आरक्षण मिळालेलं आहे म्हणून बोंबलतात ना, ते कोर्टात टिकणार आरक्षण नाही. आणि हे जे दहा टक्के आरक्षण मिळालेलं आहे ना, जे आहे आता ते ते सुद्धा मनोज दादांनी सहा वेळा आमरण उपोषण केलं ना, त्यावेळेला मिळालेलं आहे. आज विदर्भ आणि खानदेशामधला मराठा समाज हा कुणबी आरक्षणामध्ये गेलेला आहे. मनोजदादा जरांगे पाटील हे आपले हक्काचे माणूस आहेत. त्यांनी सरकारला झुकवलेलं आहे हे लक्षात ठेवा. म्हणून जो आपला मराठा समाज आहे तो एकजूट राहा. कुणाच्या भरकटणेनं कुणाचं ऐकून भरकटू नका. कारण आपला आत्ता जो आहे तो घास आपल्या हाताशी आलेला आहे, फक्त तोंडात घालायचा बाकी आहे आणि तो घास आपल्याला जाऊन नाही द्यायचा. शेवटी जात जातीकडे जाते, अन्यथा पश्चातापाची वेळ येईल आणि एखादी गोष्ट होऊन गेल्यानंतर पश्चाताप करून हाती काही लागणार नाही. त्याच्या आधीच आपण सावध होणं गरजेचं आहे. असे काही लोक ना पूर्णपणेच डोकं भडकवून टाकत आहेत. तुम्हाला एक गंमत सांगू का? सत्ता म्हणजे सोपी गोष्ट नाही हो. ही लोक खुर्चीसाठी कुठल्याही स्तराला जाऊ शकतात. खुर्चीसाठी आपले लेकरं शेंबडे मेकडे कसले बी असू द्या, मतदान जवळ आलं की आपले लेकरं उचलून कडेवर घेऊन त्यांना खाऊ घालतील. पण एकदा का मतदान संपलं की ते पुन्हा आपल्याला विचारतही नाहीत. तसं मनोजदादांनी अजिबात केलेलं नाही. ते फक्त फक्त एकच सांगत आलेत आणि वेळोवेळी सांगत आलेत की बाबा आपला मराठा समाज एक होणं गरजेचं आहे. आत्ताही तेच सांगते, जी ताकद आपण मुंबईला गेलो तेव्हा दाखवली होती तीच ताकद कायम राहू द्या. आता जे म्हणतात ना की मनोज जरांगे समाजाला फसवत आहे असं आहे, मला सांगा दादा कुठल्या गोष्टीत फसवत आहेत? त्यांनी आपल्याकडून काही घेतलं नाही ना, कुठलं काय वसूल केलं नाही ना, काहीही नाही, किंवा त्यांना खुर्चीची आशा नाही. आता तुम्ही सांगा कुठल्या नेत्याचं लेकरू, आमदाराचं, खासदाराचं, आता काही जण म्हणतात की मनोजदादाचे लेकरं कॉलेजला शिकायला आहेत मोठ्या मोठ्या, मग आपण आमदार खासदारांना निवडून देतोय, त्यांचे लेकरं काय लोकांच्या रोजानं जातात का? त्यांचे लेकरं जेव्हा प्रचार चालू असतो तेव्हा ते असतात का? नाही ना. त्यांचे पण लेकरं मोठ्या मोठ्या कॉलेजला शिकतात. पण हीच जी नेते लोक आहेत, लेकरं तर कॉलेजला शिकतात पण हे स्वतःचे कॉलेज विकत घेतात खुर्चीच्या जीवावर. तसं दादानी काय लुटलंय समाजाला, काय विकत घेतलं? काही नाही. बिचारा रस्त्यावर उभा राहून भाषण करतोय, कशासाठी? आपल्या समाजासाठी. हिंदुत्व हरलं, जात जिंकली, असा बोगस अपप्रचार करून असे काही लोक ना पूर्णपणेच डोकं भडकवून टाकत आहेत.
या लोकांची यंत्रणा, टीम चांगली कामाला लागलेली आहे. या लोकांच्या अशा खोटं बोलण्याला बळी पडण्यापेक्षा, कारण त्यांना साध्य तेच करायचंय, आपला लढा त्यांना संपवायचंय, म्हणून सांगते की हे लोक असं जे भडकवून देत आहेत त्यांना बळी पडण्यापेक्षा आपली जी आत्ता मराठा चळवळ चालू आहे मनोज दादांनी सुरू केलेली, तर त्या चळवळीमध्ये सामील व्हा. मनोज दादा जे निर्णय घेतील त्यांच्या निर्णयात सहमत राहा, एकजूट राहा. कारण कसं असतं, एक मराठा कोटी मराठा जेव्हा फुटणार नाही तेव्हाच हे सक्सेस होणार आहे. कारण जनतेची ताकद म्हणजे आपली ताकद ही खूप मोठी आहे आणि खूप महत्वाची आहे. आणि दादा हे सगळं स्वार्थासाठी करत नाहीत. तुम्ही जर विखुरले जाल, फुटले जाल आणि जेव्हा वेळ निघून जाईल, जेव्हा आपण हारू, तेव्हा जेव्हा तुमच्या लक्षात येईल की आपलेकडून चुकलं, पण त्यावेळेला आपल्याकडं पश्चातापाशिवाय काही एक शिल्लक नसणार आहे. म्हणून परत एकदा सांगते की दादा चुकीचे नाहीत, ते समाजासाठी संघर्ष करत आहेत आणि ते कुठल्या एका जाती धर्मासाठी नाही, तर सगळ्याच गोरगरिबांच्या लेकरासाठी ते संघर्ष करायला उभं राहणार म्हणजे राहणार. म्हणून परत एकदा सांगते की एक राहा.